सॅमनं आपला फोन उघडला आणि एक व्हिडिओ प्ले केला. त्या व्हिडिओमध्ये आश्वी नववधूच्या वेशात एका खुर्चीला बांधलेली आणि बेशुद्ध अवस्थेत दिसत होती. सॅम पुन्हा हसू लागला. इकडे आरवीने नवीन घर सजवण्यासाठी खूप सारी खरेदी केली होती. तिने भरपूर सामान आणलं होतं. रोजच्या वापराचं सगळं सामानही घेऊन आली होती. ती अजूनही शॉपिंग करत होती. तेवढ्यातच तिला संभवचा फोन आला. हा बोल संभव. कुठे आहेस आरू? संभवने विचारलं. शॉपिंग करते, आरवी म्हणाली. ठीक आहे, मग तू इव्हनिंग कॅफेमध्ये ये, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, संभव म्हणाला. एक मिनिट, आता दुपारीच तर आपण भेटलो होतो ना? आणि तू तर एका महत्त्वाच्या केसचं स्टडी करत होतास, मग काम सोडून भेटायला येण्याचं कारण काय? आणि तसंही इव्हनिंग कॅफे माझ्या नवीन घरापासून खूप लांब आहे आणि माझी इच्छा नाही की तू माझ्या घरी यावंस आणि माझ्या मिशनमध्ये कोणताही अडथळा यावा. आरवीने सरळ सरळ मनाई केली. एक मिनिट, तुला काय म्हणायचं आहे? आणि मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, तर का तू येऊ शकतेस का, की मलाच यावं लागेल तिकडे? आणि राहिली गोष्ट तुझ्या मिशनमध्ये अडथळा बनण्याची, तर मला आधीच DGP सरांनी सांगितले की पुढील 6 महिने मी तुझ्या नवीन घरात येऊ शकत नाही, त्यामुळे त्या गोष्टीबद्दल निश्चिंत राहा. पण मला आता तुझ्याशी भेटणं खूप गरजेचं आहे, तर येणार आहेस ना? संभव म्हणाला. हो ठीक आहे, मी येते, पण पोहोचायला थोडा वेळ लागेल, चालेल ना? हो, मी वाट पाहतो, पण लवकर ये, असं नको की खूप उशीर व्हावा. Okay, bye Aarvi. आरवीने फोन ठेवला आणि लगेच मॉलमधून बाहेर पडून आपल्या फ्लॅटकडे रवाना झाली. तिने तिथे सामान ठेवलं आणि लगेच इव्हनिंग कॅफेसाठी निघाली. जसं ती कॅफेत पोहोचली तिने संभवला शोधायला सुरुवात केली आणि तो दिसताच ती त्याच्या जवळ जाऊन म्हणाली, संभव बोल ना, काय काम होतं? बसून बोलूया का? संभव म्हणाला. आरवी संभवच्या समोर बसली. संभवने तिच्यासाठी कॉफी आणि ब्राउनी ऑर्डर केली आणि मग म्हणाला, आरू, आपल्याला आपलं लग्न कॅन्सल करावं लागेल. असं म्हणत त्याने आरवीचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. त्याचा स्वर खूपच तणावपूर्ण होता. काय? आरवी ताबडतोब जागेवरून उभी राहिली. तिच्या या रिॲक्शनमुळे कॅफेमधले सगळे लोक तिच्याकडे पाहू लागले. आरू, काय करतेस? बस इथे, शांतपणे बोलूया, संभव म्हणाला आणि पुन्हा तिचा हात पकडून म्हणाला, हो आरू, आईने पंडितजींना बोलावलं होतं. तुला माहीतच आहे आई या गोष्टींवर किती विश्वास ठेवते. पंडितजी आले आणि त्यांनी आपल्या दोघांची कुंडली मागितली. आता आईकडे माझी कुंडली तर होती, पण तुझी कुंडली? आईने त्या अनाथ आश्रममध्ये फोन केला होता जिथे तू राहत होतीस, पण तिथूनही तुझ्या कुंडलीची काही माहिती मिळाली नाही आणि पंडितजी म्हणाले की कुंडलीशिवाय लग्नाची तारीख काढणं अशुभ ठरू शकतं.
संभव बोलत होता आणि आरवीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती शांतपणे त्याचं ऐकत होती. पण संभव, आपली लग्नाची तारीख तर ठरली आहे ना? 6 महिन्यानंतर आपलं लग्न आहे. मग तू असं का म्हणतोयस? तुला माहीत आहे ना मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. I love you so much. Please Sambhav, काहीतरी कर ना. आरवी रडू लागली. आरू, मीही तुझ्याशिवाय राहू शकत नाही, म्हणूनच तर तुला इथे बोलावलंय, जेणेकरून तुला भेटून तुला एक गुड न्यूज देऊ शकेन की आपल्या लग्नाचं पहिलं इन्व्हिटेशन कार्ड छापून आलं आहे, संभव म्हणाला. ते ऐकून आरवी रडता रडता आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. संभव हसत होता. आरवीला कळून चुकलं की संभवने तिच्याशी मजाक केला होता. ती आपल्या जागेवरून उठली आणि रागाने म्हणाली, जा, निघ इथून, मला तुझ्याशी नाही बोलायचं. आजपासून जर तू मला फोनही केलास ना तर मी माझा फोनच फेकून देईन, पण तुझ्याशी बोलणार नाही. आणि लग्न ते तर अजिबात होणार नाही. Just go to hell Sambhav. Aarvi निघायला लागली तेवढ्यात संभवने तिचा हात पकडून तिला थांबवलं आणि तिच्यासमोर उभा राहून म्हणाला, आत्ताच तर म्हणालीस की माझ्याशिवाय राहू शकत नाहीस आणि आता मला सोडून जाण्याची भाषा करतेस. पण आरवी खूप रागात होती. ठीक आहे, चल बसूया आणि आता कुठलाही विनोद नको, फक्त सिरियस गोष्ट, संभव म्हणाला. त्याने आरवीला बसवलं आणि लग्नाचं कार्ड दाखवत म्हणाला, पाहिलंस का आरू, हाच तो कार्ड आहे जो तुला आवडला होता आणि आज त्याची पहिली कॉपी आली आहे. मला वाटलं तुलाच सर्वात आधी दाखवू म्हणून तुला भेटायला बोलवलं, पण तुला पाहून थोडी मस्ती करण्याचा मोह झाला आणि म्हणून एक छोटासा प्रँक केला. Sorry for that. आणि हे घे तुझं कार्ड, असं म्हणत संभवने कान पकडले. आरवीने त्याच्याकडे पाहिलं आणि लगेच कार्ड उचलून बघायला लागली. जसं जसं ती कार्ड पाहत होती तिच्या चेहऱ्यावर हळूहळू हसू उमलत होतं. कार्ड अगदी तसंच होतं जसं आरवीला आवडलेलं होतं. तिने आनंदाने संभवकडे बघितलं आणि लगेच त्याला मिठी मारत म्हणाली, thank you Sambhav, I love you so much, you are the best friend in the world. Friend नाही, नवरा, संभव म्हणाला. हे ऐकून आरवी पुन्हा हसू लागली आणि दोघंही आपली कॉफी एन्जॉय करू लागले. संध्याकाळ सरताच रुद्रही इव्हनिंग कॅफेमध्ये पोहोचला. त्याला कोणत्याही किमतीवर आश्वीची माहिती हवी होती. तो आश्वीशी लग्न करणार होता, पण ती अचानक गायब झाली होती. तेव्हापासून तो फक्त तिलाच शोधत होता. त्याला उत्तर हवं होतं. जेव्हा आश्वीला ठाऊक होतं की रुद्र तिच्यावर प्रेम करतो, तेव्हा ती त्याला सोडून का गेली? रुद्र सॅमची वाट पाहत होता तेव्हाच त्याची नजर आरवीवर पडली, जी संभवसोबत हसत हसत गप्पा मारत होती. त्याला संभवचा चेहरा दिसला नाही, पण आरवी स्पष्टपणे दिसत होती आणि हेही दिसत होतं की ती खूप आनंदी आहे. पण आरवीच्या चेहऱ्यावरील स्माईल पाहून रुद्रला सहन झालं नाही. त्याच्या मनात राग उसळला आणि तो आरवीकडे जायला लागला.
पण तेव्हाच सॅम तिथे आला आणि त्याला अडवण्याच्या हेतूने म्हणाला, ओ मिस्टर रुद्र, कुठे चाललात तुम्ही? मी तर इथंच आहे. सॅम एवढ्या मोठ्याने बोलला की कॅफेमधले सगळे लोक त्याच्याकडे पाहू लागले. रुद्रचं नाव ऐकून आरवीनेही त्या दिशेने पाहिलं आणि रुद्रला समोर पाहताच ती त्याच्याकडे बघत राहिली. रुद्रही तिला पाहत राहिला. पण त्यांच्यात काही प्रतिक्रिया घडायच्या आधीच सॅम रुद्रच्या जवळ गेला आणि त्याला टेबलावर बसायला सांगितलं आणि तो स्वतःही त्याच्यासमोर बसला. आरवीची नजर मात्र सतत रुद्रवरच खिळली होती. जणू तिच्या डोळ्यात एखादा अनुत्तरित प्रश्न तरळत होता. रुद्रही लोकांमध्ये असून वारंवार चोर नजरेने तिलाच पाहत होता. जेव्हा त्यांची नजर भिडली तेव्हा एक क्षणासाठी वेळ थांबल्यासारखा वाटला. दोघांच्याही श्वासाचा ठोका क्षणभरासाठी चुकला. पण पुढच्या क्षणी दोघांनी नजर वळवली. जणू एकमेकांच्या डोळ्यात दडलेलं गुपित त्यांना समजू नये. रुद्रला इथे पाहून आरवीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. कुठे हा मला फॉलो तर करत नाहीये ना? तिचा संशय आता बैचेनीत बदलत होता. दुसरीकडे रुद्रच्या मनात उथळपुथळ चालू होती. ही कोणासोबत आहे? एवढ्या जवळून का बोलते? हा मुलगा कोण आहे? संभवची पाठ त्याच्या विचारांना अजून गुंतागुंत करत होती. रुद्रच्या डोळ्यांनी एखाद्या गुप्तहेरासारखं संभवची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. मिस्टर रुद्र, मिस्टर रुद्र. सॅमच्या आवाजाने त्याची तंद्री भंगली. तो बराच वेळ रुद्रशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण रुद्रचं लक्ष पूर्णपणे आरवीवर होतं. हा, काही म्हणालास का? रुद्रने दचकल्यासारखं विचारलं. कुठे हरवला होतास? सॅमने बारीक डोळे करत विचारलं. असं वाटतंय तुझं लक्ष कुठेतरी दुसरीकडेच आहे. काही खास कारण आहे का? रुद्रने हसण्याचा अयशस्वी प्रयत्न केला, पण त्याच्या डोळ्यातली बैचेनी सगळं उघड करत होती. मागे कोपऱ्यात उभा असलेला एक माणूस दोघांकडे एकटक पाहत होता. त्याचा चेहरा झाकलेला होता, पण त्याच्या डोळ्यातली जळजळ आणि द्वेष अगदी स्पष्ट दिसत होता. त्याच्या हातात फोन होता आणि त्याने कोणाला तरी मेसेज केला. दोघंही एकाच ठिकाणी आहेत. आत्ता खरा खेळ सुरू होईल. अश्वीची काही माहिती मिळाली का? रुद्रने विचारलं. हो, आणि म्हणूनच तुला इथे बोलावलंय. पण आधी माझे पैसे, मग माहिती, सॅम म्हणाला. ते ऐकून रुद्रने लगेच आपला फोन काढला आणि एल्विसला कॉल लावला. हॅलो एल्विस, मी तुला एक अकाउंट नंबर पाठवतोय. लगेच त्यात 1 कोटी रुपये ट्रान्सफर कर, रुद्र सॅमकडे पाहत म्हणाला. पण सर, इतके सारे पैसे? जे सांगितले ते कर. रुद्रने कॉल कट केला आणि ताबडतोब सॅमकडून अकाउंट नंबर घेऊन एल्विसला पाठवला. साधारण 10 मिनिटातच एल्विसने त्या अकाउंटमध्ये 1 कोटी रुपये ट्रान्सफर केले. आता सांग, अश्वी खुराना कुठे आहे? रुद्रने किंचित कठोर स्वरात विचारलं. ती सध्या भारताबाहेर पळून गेली आहे. You know what, तिला तुझ्याशी काही घेणंदेणं नव्हतं. तिला फक्त तुझ्या पैशातच रस होता आणि जेव्हा तू लग्नासाठी जिद्द करू लागलास तेव्हा तिने लग्न टाळण्यासाठी पळून जाणं योग्य समजलं. बस एवढंच आहे पूर्ण सत्य.
काय? पण हे कसं शक्य आहे? तिनंच तर मला लग्नासाठी पटवलं होतं. रुद्रने थोडं मोठ्याने ओरडतच विचारलं. पहा मिस्टर रुद्र, माझं काम होतं तुम्हाला अश्वीबद्दल माहिती देणं, जे मी दिलं. आता मला निघायचं आहे आणि जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर अश्वीला स्वतः शोधा. त्याने आपले गॉगल्स लावले आणि उठला. बाय the way, Ashvi सध्या पटायामध्ये आहे, तिच्या नव्या बॉयफ्रेंडसोबत. एवढं सांगून रुद्रला अधिक संतप्त करून सॅम तिथून निघून गेला. रुद्र एक माफिया किंग होता आणि त्याचे बरेच शत्रू होते. त्यापैकी एक म्हणजे सॅम, ज्याला कोणत्याही किमतीवर रुद्रला हरवायचं होतं. त्याने याची सुरुवातही केली होती आणि बऱ्याच अंशी यशस्वीही झाला होता. अश्वीने रुद्रला फसवलं ही गोष्ट रुद्रच्या मनाला अजिबात सहन होत नव्हती. तो तिला मनापासून प्रेम करत होता आणि हीच गोष्ट सॅमला ठाऊक होती. ह्याचाच फायदा घेत त्याने रुद्रला मानसिकदृष्ट्या तोडण्याचा डाव रचला, जेणेकरून योग्य वेळ आल्यावर तो रुद्रला पूर्णपणे उद्ध्वस्त करू शकेल. सॅमचा प्लॅन यशस्वी होत असल्याचं दिसत होतं आणि तो हसत हसत निघून गेला. पण रुद्रचा राग आता सातव्या आसमानावर पोहोचला होता. आता त्याला अश्वीविषयी प्रचंड द्वेष वाटू लागला. जसं सॅम म्हणाला होता त्यामुळे रुद्रलाही वाटू लागलं की अश्वीने त्याच्यावर फक्त पैशासाठी प्रेम केलं होतं आणि हीच रुद्रची सर्वात मोठी चूक ठरणार होती. जर त्याने सॅमवर विश्वास ठेवण्याऐवजी स्वतः अश्वीबद्दल चौकशी केली असती किंवा एल्विसमार्फत माहिती गोळा केली असती तर कदाचित आज ती त्याच्यासोबत असती. पण रुद्र शांत स्वभावाचा नव्हता आणि कदाचित हाच त्याचा राग त्याच्या अपयशाची सुरुवात ठरणार होता. आरवीनं रुद्रला सॅमसोबत व्यस्त पाहिलं तेव्हा तिनं लगेच संभवला घेऊन लपून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून रुद्रला काहीही संशय येऊ नये आणि तिचं मिशन सहजपणे यशाकडे जावं. तिला अजिबात नको होतं की रुद्रला संभवबद्दल काही माहिती मिळावी, कारण जर रुद्रने संभवला ओळखलं तर तिची खरी ओळखही लपून राहणार नव्हती. म्हणूनच आरवीनं ताबडतोब संभवचा हात धरला आणि टेबलवर बिलाचे पैसे ठेवले आणि त्याला बाहेर घेऊन आली. आरू, काय झालं? असं अचानक का बाहेर घेऊन आलीस? संभवनं आश्चर्याने विचारलं. काही नाही संभव, आजपासून माझं नवीन मिशन सुरू झालं आहे आणि मला नको आहे की माझी ओळख कोणालाही कळावी. लोकांसाठी मी एक मिडल क्लास मुलगी आहे, असं म्हणून आरवीनं वाक्य अर्धवट सोडलं आणि संभवकडे पाहिलं. म्हणजे आता आपण भेटणार नाही, बरोबर ना? संभवनं तिचं वाक्य पूर्ण केलं. आरवीनं मान हलवून होकार दिला आणि मग म्हणाली, संभव, हा केस माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरू शकतो. जर मी हा यशस्वीपणे हाताळला तर मला भारतातील टॉप 2 महिला अधिकाऱ्यांमध्ये स्थान मिळेल. तुला ठाऊक आहे ना, लहानपणापासून हे माझं स्वप्न आहे. ते पूर्ण करण्यासाठी मी दिवसरात्र मेहनत करते.
मला माहीत आहे आरू, म्हणूनच आज तुला भेटायला आलो. मला DGP सरांनी सांगितलं होतं की उद्यापासून पुढील 6 महिन्यासाठी तुझं वैयक्तिक आयुष्य होल्डवर जाणार आहे आणि मी तुला आपल्या लग्नाच्या वेळीच भेटू शकेन. त्यामुळेच मला तुला एकदा भेटायचं होतं, जेणेकरून पुढील 6 महिने तुला न पाहताही जगण्याची हिंमत मिळेल, संभव म्हणाला. हे ऐकताच आरवी त्याला बिलगली. Thank you Sambhav, I love you so much. चल आरू, आता तुला तुझ्या नवीन घरी सोडतो. मी माझी केस बाजूला ठेवून फक्त तुला भेटायला आलो होतो, संभव म्हणाला. संभवने आरवीला तिच्या फ्लॅटच्या जवळ सोडलं, पण थोड्या अंतरावरच, जेणेकरून त्यांच्या नात्याबद्दल कोणालाही, विशेषतः रुद्रला काहीच माहिती होऊ नये. आरवी पटकन आपल्या घरी पोहोचली आणि विचार करू लागली की रुद्रच्या आयुष्यात कसं शिरायचं. ती आपल्या कामात अत्यंत पारंगत आणि त्याचबरोबर चतुरही होती. प्रत्येक गोष्ट ती इतक्या सफाईने करत होती की तिच्या काम करण्याच्या पद्धतीचा आजवर कोणीही अंदाज लावू शकला नव्हता आणि प्रत्येक वेळी ती यशस्वी होत होती. यावेळेसही ती पूर्णपणे खात्रीत होती की ती रुद्रला तुरुंगात पाठवल्याशिवाय थांबणार नाही. पण तिला काय माहीत होतं, नशीब काहीतरी वेगळंच खेळ खेळायच्या मूडमध्ये आहे, ज्याची सुरुवात तर काल रात्री रुद्र आणि आरवीच्या लग्नापासूनच झाली होती. राग करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं असतं, कारण ज्याच्यावर आपण राग करतो त्यापेक्षा जास्त नुकसान आपलंच होतं. राग म्हणजे दुसऱ्यांच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणं. यातून जगाला काही फरक पडत नाही, पण आपली दुनिया नक्कीच बदलते. असंच काहीसं रुद्र स्वतःसोबत करत होता. एकतर तो आधीपासूनच दारूच्या नशेत होता आणि त्यात सॅमकडून मिळालेल्या अश्वीच्या बातमीमुळे तो आणखीनच संतप्त झाला. तो थेट आपल्या जुन्या घरात गेला आणि स्वतःला खोलीत बंद केलं. मग खोलीतील सगळ्या वस्तू फेकू लागला. त्याला फक्त कसंही करून आपला राग बाहेर काढायचा होता. पण आसपास असं कोणी नव्हतं ज्याच्याशी तो बोलू शकेल किंवा ज्यामुळे त्याचा राग शांत झाला असता. त्यामुळे त्याचा राग खोलीतल्या निर्जीव वस्तूंवरच उतरू लागला. रागाच्या भरात त्याने वस्तू फोडल्या. एक काच फुटून त्याच्या हातून खाली पडली आणि त्याच्याच पायात घुसली. पण मनाची जखम इतकी खोल होती की त्याला त्या जखमेचंही भान राहिलं नाही. थकून हारून तो पलंगावर बसला. पण अश्वीबद्दलची त्याची द्वेषाची आग अजूनही धगधगत होती. I hate you Ashvi. आजवर तू रुद्र राजपूतचं प्रेम पाहिलं आहेस, आता त्याचा राग पाहण्यासाठी तयार हो. रुद्रने जोरात पलंगावर हात मारला आणि मोठ्याने ओरडला, एल्विस, एल्विस. एल्विस नुकताच ऑफिसमधून घरी आला होता. रुद्रचा आवाज ऐकताच तो लगेच त्याच्या खोलीत पोहोचला. एल्विस 24 तास रुद्रसोबत असायचा आणि त्याच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घ्यायचा. तो अनाथ होता आणि जेव्हा तो अवघ्या 12-13 वर्षाचा होता तेव्हाच त्याची रुद्रशी भेट झाली होती. रुद्रने त्याला शिक्षण दिलं, राहण्यासाठी जागा दिली आणि आता एल्विस त्याचा राईट हँड बनला होता. रुद्र त्याच्याशिवाय कुठलाच निर्णय घेत नसे. तो रुद्रचा राजदार होता आणि रुद्रही त्याला स्वतःचं कुटुंब मानत होता. Yes sir. Elvis आत आला आणि खोलीतली अस्ताव्यस्त अवस्था पाहून त्याला समजलं की नक्कीच काहीतरी गंभीर घडलं आहे. पण रुद्र काही बोलण्याआधीच एल्विसची नजर जमिनीवर पडलेल्या रक्ताकडे गेली आणि मग रुद्रच्या पायाकडे, जिथून अजूनही रक्त वाहत होतं. सर, तुम्हाला तर इजा झाली आहे. प्लीज फक्त 2 मिनिटं बसा, मी डॉक्टरला बोलवतो. एल्विस जायला निघाला. तेवढ्यात रुद्र म्हणाला, राहू दे, गरज नाही. आधी माझं एक काम कर. नाही सर, आधी तुमची काळजी घेतली जाईल, मग बाकी सगळं. डॉक्टरला बोलवायचं नसेल तर मी स्वतःच औषध लावतो. असं म्हणत एल्विसनं फर्स्ट एड बॉक्स काढला आणि जखम साफ करून त्यावर औषध लावू लागला. तेव्हाच रुद्र म्हणाला, काल ज्या मुलीशी माझं लग्न झालं तिची पूर्ण माहिती मला हवी आहे आणि ती मुलगी उद्यापर्यंत माझ्यासमोर हवी. हे ऐकताच एल्विस त्याच्याकडे एकटक पाहू लागला. प्रयत्न करीन सर, पण फक्त एका फोटोच्या आधारावर शोधणं थोडंसं अवघड होईल. तरी 2-3 दिवसात पूर्ण माहिती काढण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. ठीक आहे. आणि जे जपानहून क्लायंट येणार आहेत त्यांना घरी न बोलवता हॉटेलमध्ये बोलव आणि सांग मीटिंग रात्री 1 वाजता आहे. रुद्र उठला तर लगेच एल्विसनं विचारलं, पण सर तुम्ही कुठे चाललात? त्या हॉटेलमध्ये जिथं मीटिंग आहे. त्याचं लोकेशन मी तुला पाठवतो. तू क्लायंटला घेऊन तिथं ये आणि आपल्या लोकांना सांग कडक सुरक्षा हवी. 500 कोटीचं ड्रग्स आहे, ते कुठल्याही परिस्थितीत मिळायलाच हवं. ओके सर, सगळं होईल. रुद्र हॉटेलकडे निघाला आणि एल्विस आपल्या माणसांना निर्देश द्यायला लागला. पण या सगळ्यापासून अनभिज्ञ आरवी आज खूप खुश होती. संध्याकाळी संभवला भेटल्यानंतर जेव्हा ती घरी आली तेव्हा तिनं रुद्रच्या सगळ्या फाईल्स स्टडी केल्या, ज्या DGP सरांनी मोठ्या मेहनतीनं तयार करून ठेवल्या होत्या. त्या फाईल्समधून रुद्रच्या अगदी छोट्या छोट्या सवयीपर्यंतची माहिती आरवीला मिळाली, जी तिच्या मिशनमध्ये खूप उपयोगी ठरणार होती. त्या फाईल्समध्ये पृथ्वीबद्दलचीही माहिती होती. ती वाचून आरवीला कळलं की पृथ्वीच रुद्रचं प्राण आहे, त्याचं सगळं काही आहे. रुद्रने आपले बेकायदेशीर धंदे पृथ्वीपासून लपवले होते आणि हाच मुद्दा आरवीसाठी एक प्लस पॉईंट ठरणार होता. तिनं लगेच एक चार्टर्ड शीट बनवली, ज्यात पुढील 6 महिन्याचा प्लॅन होता. कसं पृथ्वीच्या जवळ जायचं, कसं त्याच्याद्वारे रुद्रच्या आयुष्यात प्रवेश करायचा आणि कसं रुद्रच्या धंद्याचं खरं रूप बाहेर काढायचं. तिनं पृथ्वीच्या फोटोवर निशाण केलं आणि हसत म्हणाली, पृथ्वी राजपूत, रुद्रच्या बरबादीची पहिली पायरी. फोटो पलटल्यावर मागे पृथ्वीची दिनचर्या लिहिलेली होती. सकाळी 6 वाजता जिम, मग गार्डनमध्ये योगा, मग कॉलेज आणि काही वेळ रुद्रसोबत, आणि संध्याकाळपासून रात्रीपर्यंत पब्स आणि पार्ट्यांमध्ये. आरवी कॉलेज किंवा पब्समध्ये जाऊ शकत नव्हती, त्यामुळे तिनं फोकस जिम आणि गार्डन योगापर्यंतचा ठरवला आणि ठरवलं की तिथूनच ती पृथ्वीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करेल.
पण खरं ती पृथ्वीच्या जवळ जाऊ शकेल का? पृथ्वी तिच्याशी सहज मैत्री करेल का? या विचारांमध्येच आरवी कधी झोपली तिला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी ती रुद्रच्या आयुष्यात प्रवेश करण्याच्या प्लॅनिंगसाठी सज्ज झाली होती. ती बिल्डिंगच्या जिममध्ये आपला रोजचा वर्कआउट रुटीन करत होती आणि वारंवार दाराकडे पाहत विचार करत होती, पृथ्वी आली का नाही? ती खूप आधीच जिममध्ये आली होती, पण कदाचित आज पृथ्वी उशिरा येणार होती किंवा येणारच नव्हती. आरवीनं 2 तास वाट पाहिली, आपलं वर्कआउट पूर्ण केलं, पण पृथ्वी आलीच नाही. ओ गॉड, ही पृथ्वी आली का नाही? आता 8ही वाजले. ती येणार आहे की नाही? की मग मला मिळालेला शेड्यूलच चुकीचा होता? आरवीनं स्वतःलाच प्रश्न विचारला आणि जिममधून बाहेर आली, पण तिची नजर अजूनही पृथ्वीलाच शोधत होती. तेव्हाच तिला आठवलं, पृथ्वी योगा आणि एक्सरसाइजही करते. तर काय ती गार्डनमध्ये असेल? हो, हे शक्य आहे. जर ती उशिरा उठली असेल तर जिम स्किप करून योगा करत असेल. आरवी लगेच गार्डन एरियाकडे गेली, पण तिथं पोहोचूनही तिला निराशाच मिळाली. ती एका बाकावर बसली आणि स्वतःशीच म्हणाली, आरवी, तुला एखादा ठोस प्लॅन बनवावा लागेल. असंच पृथ्वीच्या मागे लागून तू रुद्रच्या आयुष्यात जागा बनवू शकणार नाहीस. तुला रुद्रच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करावा लागेल, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करावा लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याशी सौम्यपणे आणि आदरानं बोलावं लागेल. आरवी मनातल्या मनात विचार करत होती तेव्हाच तिची नजर रुद्रच्या गाडीवर गेली, जी बहुतेक पूर्ण रात्र बाहेर होती आणि आत्ताच घरी आली होती. गाडी आरवीनं लगेच ओळखली आणि गाडी पाहताच तिच्या मनात पुढचा प्लॅन तयार होऊ लागला. तेव्हाच आरवीला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. तिनं लगेच मेसेज उघडला. तो एक व्हिडिओ क्लिप होता. तिनं पटकन व्हिडिओ चालू केला. जसा जसा तो व्हिडिओ पुढे सरकत होता तिच्या चेहऱ्यावरील हावभाव बिघडत गेले आणि व्हिडिओ संपेपर्यंत तिच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्टपणे दिसत होता. तो व्हिडिओ रुद्रविषयी तिच्या रागाला आणखी हवा देऊ लागला. तिनं एक कटाक्ष रुद्रच्या गाडीवर टाकला, जिच्यातून रुद्र बाहेर येत होता. ती रागाने म्हणाली, तर हा आहे तो ज्याने माझ्याशी जबरदस्तीनं लग्न केलं होतं. सोडणार नाही त्याला. असं म्हणत ती रागाने रुद्रकडे जाण्यास निघाली, पण अचानक थांबली. तिच्या डोळ्यात एक चमक आली. तिला रुद्रच्या आयुष्यात प्रवेश करण्याचा प्लॅन मिळाला होता. ती आनंदाने थरथरली, पण लगेच स्वतःला सावरत आपल्या फ्लॅटकडे परतली. तिनं काल रात्रीच्या केलेल्या सगळ्या तयाऱ्या, रुद्रला हरवण्यासाठी केलेले प्लॅन्स सगळं पुसून टाकलं. जे फोटो आणि कागद होते ते सगळे डस्टबिनमध्ये टाकून जाळून टाकले. रुद्र राजपूत, हरण्यासाठी तयार हो. सरकारनं मला तुला पकडण्यासाठी 6 महिन्याचा वेळ दिला आहे, पण मी हे काम आता खूप आधीच पूर्ण करणार आहे आणि तेही तुझी बायको बनून. असं म्हणत आरवी जोरात हसली. मग तिनं संपूर्ण घराची साफसफाई केली, जेणेकरून कुठलाही पुरावा शिल्लक राहणार नाही.
नंतर ती तयार झाली. लाल रंगाचा अनारकली ड्रेस, हातात लाल बांगड्या, कपाळावर लाल टिकली, चेहऱ्यावर हलका मेकअप, पायात पैंजण, गळ्यात मंगळसूत्र आणि शेवटी भांगेत कुंकू भरत म्हणाली, एकदम परफेक्ट. रुद्रची नवीन नवरी तयार आहे. असं म्हणत ती हसली आणि आपल्या कामाला लागली. त्यानंतर तिनं आपला खाजगी नंबर असलेला फोन घरातल्या एका ठिकाणी लपवून ठेवला. एक खोल श्वास घेतला आणि घराबाहेर पडली. तिनं काही वेळ आजूबाजूला नजर फिरवली आणि नंतर सरळ रुद्रच्या घराकडे पाहू लागली. ती खूपच नर्वस होती आणि थोडी घाबरलेलीही. खरंच ती रुद्रची बायको बनण्याचं हे नाटक यशस्वी करू शकेल का? पण हे करणं तिला आवश्यक होतं, काहीही झालं तरी. तिनं खोल श्वास घेतला, स्वतःला शांत केलं आणि रुद्रच्या घराकडे जायला सुरुवात केली. तिनं डोर बेल वाजवली, पण कुणी दरवाजा उघडला नाही. पुन्हा एकदा बेल वाजवली आणि यावेळी रुद्रनं दरवाजा उघडला. समोर आरवीला पाहून रुद्र चकित झाला. तू इथे काय करते आहेस? रुद्र रागाने तिच्याकडे पाहत म्हणाला. रुद्रचा राग पाहून आरवी एका क्षणासाठी घाबरली, पण ही घाबरण्याची वेळ नव्हती, म्हणून ती जबरदस्ती हसत रुद्रच्या डोळ्यात डोळे घालत म्हणाली, लग्नानंतर बायकोनं आपल्या नवऱ्यासोबतच राहायला हवं ना? तर मी आलीय तुझ्यासोबत, म्हणजे माझ्या नवऱ्यासोबत राहायला. रुद्र आश्चर्याने तिला पाहत राहिला आणि आरवी फक्त हसत राहिली. बायको? रुद्रने विचारलं. होय, बायको. मी तीच बायको आहे ज्याच्याशी तू त्या रात्री जबरदस्तीने लग्न केलं होतंस. हे ऐकून रुद्रच्या पायाखालची जमीनच सरकली. What nonsense, Rudra संतापाने म्हणाला. हे नॉनसेन्स नाही मिस्टर रुद्र, आणि माझ्याकडे पुरावेही आहेत. असं म्हणत आरवीनं आपल्या फोनवर एक व्हिडिओ ओपन केला आणि रुद्रच्या हातात दिला. रुद्र आपल्या खोलीत गेला आणि तत्काळ एल्विसला फोन लावला. हॅलो एल्विस, त्या दिवशीची म्हणजे माझ्या लग्नाच्या दिवशीची CCTV footage मला पाठव. समोरून एल्विस म्हणाला. पण सर, ती तर मी कालच तुम्हाला पाठवली होती. हो, पण मला ती पुन्हा पाहायची आहे, म्हणून कोणताही प्रश्न न विचारता लगेच पाठव. आणि त्या मुलीबद्दल काही माहिती मिळाली का? रुद्रनं विचारलं. नाही सर, पण दुपारपर्यंत तिच्याबद्दल माहिती मिळेल, एल्विसनं उत्तर दिलं. ठीक आहे, आधी फुटेज पाठव, मग मी सांगतो पुढे काय करायचं. असं म्हणत रुद्रने फोन ठेवला आणि रागाने आरवीबद्दल विचार करू लागला. त्याचवेळी एल्विसनं फुटेज पाठवलं. ते पाहताच रुद्रला खात्री पटली की आरवी खोटं बोलत नव्हती. त्याने लगेच पुन्हा एल्विसला फोन लावला. हॅलो एल्विस, तुला एक काम करायचं आहे. हो सर, बोला, एल्विस म्हणाला आणि रुद्र त्याला आपला संपूर्ण प्लॅन समजावू लागला. सगळा प्लॅन सांगून रुद्र म्हणाला, या कामाबद्दल कोणाला कानोकानही खबर लागता कामा नये, विशेषतः पृथ्वीला काही कळता कामा नये. सर, आणखीन एक गोष्ट, त्या मुलीची माहिती मिळाली आहे, तुम्हाला पाठवू का? एल्विसनं विचारलं.
रुद्रने होकार दिला आणि फोन ठेवला. तो आरवीच्या माहितीची वाट पाहू लागला. थोड्याच वेळात सगळी माहिती रुद्रच्या फोनवर आली. ओ, तर मॅडमचं नाव आरवी आहे असं पुटपुटत रुद्र पुढे वाचू लागला. माहितीनुसार आरवी अनाथ होती आणि एका प्रायव्हेट कंपनीत नोकरी करत होती. रुद्रच्या समोरचं घरही तिला कंपनीनं पुरवलं होतं. याशिवाय काहीही माहिती मिळाली नव्हती. कारण आरवीने आधीच DGP सरांसोबत मिळून बनावट बायोडेटा बनवला होता. तोच बायोडेटा एल्विसला मिळाला आणि रुद्रकडे पाठवला गेला. रुद्र काही क्षण आरवीचा फोटो पाहत राहिला आणि मग म्हणाला, तुला माझी बायको व्हायचंय ना? आज रात्री तुला माझी बायको बनवूनच राहीन आणि असं बनवीन की उद्या सकाळी तू स्वतःहून मला सोडून निघून जाशील. कारण रुद्रच्या आयुष्यात कोणत्याही मुलीसाठी जागा नाही. रुद्र खोलीबाहेर आला तेव्हा त्याची नजर आरवी आणि पृथ्वीवर पडली. दोघं खूप आनंदात दिसत होते आणि हसत गप्पा मारत होते. पृथ्वीला इतकं आनंदी पाहून रुद्रच्या चेहऱ्यावर क्षणभर स्माईल आली, पण लगेच त्याचा राग वाढला, कारण पृथ्वी आरवीशी बोलत होती. पृथ्वी, तुला कॉलेजला जायचं नाही का? रुद्रला पृथ्वीचं आरवीशी बोलणं अजिबात आवडलं नाही. त्याला नको होतं की पृथ्वी आरवीच्या जवळ जावी, म्हणून त्याला त्यांना लगेच वेगळं करायचं होतं. हो भैया, जायचं आहे, फक्त 10 मिनिटात निघते, पृथ्वी म्हणाली आणि एकामागून एक आरवीकडे आणि रुद्रकडे पाहत बोलली, भैया, वहिनी तर खूपच चांगली आहे. Thank you इतकी छान वहिनी आणल्याबद्दल. असं म्हणत पृथ्वीनं रुद्रला मिठी मारली. रुद्र रागाने आरवीकडे पाहत होता आणि आरवी त्याला चिडवण्यासाठी जबरदस्ती हसू लागली. वहिनी, आता मी कॉलेजला जाते, पण संध्याकाळी तुमच्यासोबतच वेळ घालवणार आहे, पृथ्वी म्हणाली. आरवी काही बोलणारच होती तोच रुद्र मध्येच म्हणाला, नाही, हिच्यासोबत वेळ घालवायची अजिबात गरज नाही. हे ऐकून आरवी आणि पृथ्वी दोघंही आश्चर्याने रुद्रकडे पाहू लागले. रुद्र लगेच आरवीच्या जवळ गेला, तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालत रागाने म्हणाला, म्हणजे आज मी माझ्या वायफीला डिनरसाठी घेऊन जाणार आहे, तर तू हिच्यासोबत उद्या वेळ घालव. हे ऐकून आरवीनं त्याच्याकडे कटाक्ष टाकला. ओ ओके भैया, तर आज तुम्ही आणि वहिनी डिनर डेटवर जा, मी देवयानीच्या घरी जाते, पृथ्वी म्हणाली आणि बाय करून कॉलेजला निघून गेली. पृथ्वी गेल्यानंतर आरवीनं रुद्रला ढकललं आणि मोठ्याने ओरडली, मी तुझ्यासोबत कुठेही जाणार नाही. आरवीच्या या बोलण्यावर रुद्र संतापून तिच्याकडे गेला. तिची हुनवटी पकडली आणि तिच्या डोळ्यात डोळे घालत रागाने म्हणाला, मी विचारत नाही, सांगतोय, आज तू माझ्यासोबत डिनरला जाणार आहेस. खूप शौक आहे ना माझी बायको बनण्याचा, तर आज मी तुला माझी बायको बनवूनच राहीन. रात्री 8 वाजता तयार राहा. पहिले डिनर, मग wedding night, Mrs Rudra Rajput. Rudra आणि आरवीची ही डिनर डेट कशी होईल पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.